नमस्कार, मी श्वेता, आपण पाहताय साम टीव्ही. साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं या विषयावर आपण चर्चा करतोय आणि या आठव्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण या विषयावर चर्चा करणार आहोत, आपल्या आयुष्यातील प्रत्येक घट घटनांमागचा अर्थही समजून घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी सुप्रसिद्ध राजज्योतिष तांत्रिक श्री माधव गुरुजी आहेत. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
आपण विषयाला सुरुवात करणार आहोतच, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center delhi मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त सात व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha astrology research centre हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. तसंच श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार, शुक्रवार या तीन दिवशी तर प्रत्येक शनिवारी आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन आता पुण्यात सुद्धा आपल्याला मिळणार आहे. बारा, तेरा, चौदा मे या तीन दिवशी गुरुजी पुण्यात आहेत. खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्कीच संपर्क साधून प्रत्यक्ष त्यांना भेटू शकता. शिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात. आपण याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर नक्की संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजी यांचं शिक्षण क्षेत्रातलं योगदानही महत्त्वाचं आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची सीबीएसई स्कूल आहे कर्जत इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग चर्चेला सुरुवात करूयात. असं का होतं आठव्या भागापर्यंत गुरुजी आपण पोहोचलेलो आहोत. आयुष्यातल्या विविध टप्प्यांविषयी आपण खरं चर्चा केली. आता थोडासा वेगळा प्रश्न मला विचारायचा आहे. खरं तर वारसा हक्काने मिळणारी जी संपत्ती त्याविषयी थोडंसं जाणून घ्यायचं, कारण अनेकांचे या संदर्भातले प्रश्न खरं तर होते की कागद, वारसा हक्क, दस्तावेज हे आहेत तरी सुद्धा मालमत्ता काही मिळत नाही असं अनेकदा होतं बरं का. पण मग असं नेमकं का होतं, याच्या मागची कारणं काय आहेत आणि मग उपाय पण आहेत का काही?
शंभर टक्के मॅडम, की आज वारसा हक्काने प्रॉपर्टी आज नाही म्हटलं तरी दहा घरामध्ये आठ लोकांना तरी वारसा हक्काने काही ना काही प्रॉपर्टी मिळत असते. आणि वारसा हक्काने प्रॉपर्टी मिळत असताना म्हणजे कधी असं असतं की संपूर्ण सगळं क्लिअर आहे, म्हणजे दस्तऐवज वगैरे सगळे आहेत, परंतु तरीसुद्धा ती प्रॉपर्टी त्यांच्या ताब्यामध्ये मिळत नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की जर याच्यामध्ये विचार करायला गेला तर याचं उत्तर अगदी सोपं आहे की हा कर्माच्या सिद्धांतानुसार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा कर्माचा सिद्धांत किंवा कर्माचा दोष असा हंड्रेड पर्सेंट आहे की ज्याच्यामुळे तुमच्या नशिबामध्ये वारसा हक्कानी मालमत्ता आहे, म्हणजे वडिलोपार्जित प्रॉपर्टी तुमच्या नशिबामध्ये आहे, परंतु ती प्राप्त करून घेण्याकरता तुमच्या कर्माचा दोष किंवा कर्माचा श्राप हा निश्चितपणे आहे. आता याच्यामध्ये बघायचं झालं तर आपण जुन्या काळचं पांडवांचं उदाहरण घेऊ शकतो की पांडवांना, पाची पांडवांना वडिलोपार्जित प्रॉपर्टी त्यांची होतीच ना असते. हस्तिनापुरामधला अर्धा वाटा त्यांचा होता, पंडूराजाचा अर्धा वाटा होता, परंतु तो वाटा त्यांना मिळाला का? सगळं होतं, हस्तिनापुराचं राज्य होतं, ते पांडव म्हणून त्या ठिकाणी पंडूचे पुत्र होते, वंशज होते. आणि असं असताना अर्धा हिस्सा तर सोडा, म्हणजे की त्यांना त्याच्यामध्ये दुर्योधनाने सांगितलं की सुईच्या टोकावर राहील एवढी सुद्धा जागा मी तुम्हाला देणार नाही. मग अशा प्रकारची परिस्थिती त्यांच्या वेळेला पण दस्तऐवज होते, त्यांच्या पण वेळेला पण मालमत्ता होती, पण त्यांना मिळालं नाही. तर ह्यावेळेला कर्माचा दोष किंवा कर्माचा सिद्धांत असा शंभर टक्के त्या लोकांच्या बाबतीत असतो की त्यांच्या नशिबामध्ये वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, म्हणजे प्रॉपर्टी आहे पण ती त्यांना प्राप्त होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये अनेक प्रकारची कारणं असतील. महत्त्वाचं कारण astrology नुसार बघितलं तर हेच असतं की कर्माच्या सिद्धांतानुसार त्यांना कर्माचा दोष किंवा कर्माचा श्राप आहे. आता आमच्याकडे माझे खूप जवळचे म्हणजे की क्लायंट आहेत शिंदे म्हणून, आणि त्यांच्यामध्ये म्हणजे की जसं भाऊबंदकीमध्ये ते पाच भाऊ आहेत. आता पाच पांडव होते आणि हेही पाच भाऊ आहेत, आणि पाच भाऊ असताना त्यांची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे. ती वडिलोपार्जित प्रॉपर्टी जवळजवळ अकरा एकर जमीन आहे आणि एका एकरचा भाव एक कोटीच्या वरती आहे, म्हणजे अकरा कोटी रुपये तर कमीत कमी त्या गोष्टीची किंमत येईल. परंतु यांच्या ह्याच्यामध्ये असं आहे की पाचही भाऊ एकत्र येऊन त्याच्यामध्ये म्हणजे की बसून काही त्याच्यामधनं मार्ग निघेल असं कधी होत नाही. आणि मोठा भाऊ असं म्हणतो की मी मोठा आहे म्हणून मला याच्यामध्ये मालकी हक्काने तुम्ही पाच एकर जागा द्या आणि उरलेली सहा एकर जागा तुम्ही सगळ्यांनी वाटून घ्या, जी दीड दीड एकर तुमच्या वाटेला येईल. त्याला हे मान्य नाही. हे म्हणतात की ठीक आहे, तू आपल्याला वाट्यामध्ये जर दोन दोन एकर करून पाच भाग होतात, अकरा एकर जागा आहे, वरची एक एकर जागा तुला एक्स्ट्रा घे, तू मोठा आहे म्हणून, म्हणजे ते तीन एकर द्यायला तयार आहेत. पण भाऊ पाच एकर करता हटून बसला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं डिस्ट्रीब्युशन होत नाही, ती जागा त्यांना विकता येत नाही. आज म्हणजे की करोडपती खरोखर ते करोडपतीचं आयुष्य जगू शकतात किंवा करोडो रुपयाची त्यांना प्राप्ती होऊ शकते. उद्या ते करोड रुपये आणखीन चांगल्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट करून झाल्यानंतर त्यांचे आणखीन करोडो रुपये होऊ शकतात. हे सगळे अवेलेबल आहे. म्हणजे वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, त्याची मालमत्ता आहे, त्याचे दस्तऐवज क्लिअर आहेत, त्यांना मिळणार सुद्धा आहे, परंतु केवळ एका भावाच्या आडमुठेपणामुळे असं अडकलेलं असतं. आणि असं बऱ्याच घरामध्ये काही ना काही समस्या असते, मग कुठे बहिणीमुळे अडकलेलं असेल, कुठे भावामुळे अडकलं असेल. मग याच्यावरती सर्वात सोपा उपाय काय की आता आमच्या हातामध्ये जर असं आमच्या बाबतीत घडते तर आम्ही काय करायला पाहिजे? तर उपाय याच्यावरती हा सर्वात सोपा उपाय आहे. त्याच्यामध्ये म्हणजे की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की ही पितृपिढेमध्ये शांती येते की हे पितृपिढा तुमच्या पाठीमागे आहे आणि पितृपिढा पितृश्राप तुमच्या पाठीमागे असल्यामुळे अशा प्रकारचा कर्माचा दोष तुमच्या निर्माण झालेला आहे की वडिलोपार्जित प्रॉपर्टी असून पण तुम्हाला मिळत नाही आहे. मग त्याच्या वेळेला म्हणजे की महालय नावाचं श्राद्ध आहे, जे महालय नावाचं श्राद्ध तुम्ही करू शकता किंवा त्रिपिंडी विधी म्हणजे की त्रिपिंडी जी आहे ती त्रिपिंडी तुम्ही त्यावेळेला केली म्हणजे ज्याला आपण नारायण नागबळी म्हणतो किंवा काळसर्प शांती म्हणतो, तर त्रिपिंडीचा जो विधी आहे तो त्याच्यामध्ये खूप लाभदायक होतो. किंवा मग रामबाण उपाय म्हणजे महालय श्राद्ध, की महालय श्राद्ध तुम्ही केलं तर हंड्रेड पर्सेंट त्याच्यामध्ये तुम्हाला पुढे गती मिळते आणि तुम्हाला त्याच्यामधला भाग पूर्णपणे मिळू शकतो. परंतु शिंदेच्या बाबतीत सांगायचं झालं तर एवढ्या जवळचे एवढे क्लायंट सुद्धा गेली चार वर्ष म्हणजे दोन वेळा ते बरोबर सुद्धा आले, पण महालय श्राद्ध त्यांच्या हातून होऊ शकलं नाही. म्हणजे तर असंही असतं की वडिलोपार्जित श्राप कधी कधी इतके असतात की त्याचं समाधानसुद्धा आपल्याला, सोल्युशनसुद्धा आपल्याला मिळतं, परंतु असं असतं की त्यावेळेला नेमकं आपण ते करू शकत नाही किंवा काही ना काही कारणाने तिथे जाऊनसुद्धा ते आपल्या हातून राहू शकतं.
तर त्याचा पाठपुरावा निश्चितपणे करायला पाहिजे. पहिलं तर हे मान्य करायला पाहिजे की हा अशा प्रकारचा दोष आमच्यामध्ये आहे, त्याच्यावरती उपाय समजल्यानंतर तो तेवढ्याच हिरारीने तेवढंच पाठीमागे लागून आम्ही करायला पाहिजे. त्यावेळेला अशा समस्येमधनं आम्ही पूर्णपणे निष्काम होऊ शकतो, पूर्णपणे त्याचा निवारण होऊ शकतं.
नक्कीच अशी कोणतीही समस्या नाही की ज्याच्यावर astrology उपाय नाही. आता संततीविषयीचा खरं थोडासा एक प्रश्न आहे की संतती बऱ्याचदा होते पण मग ती गतिमंद किंवा मतिमंद अशी जन्माला येते, मग असं नेमकं का बरं होतं?
हंड्रेड पर्सेंट.
मग त्याच्यावर उपाय सुद्धा काही आहेत?
हां मॅडम, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे की ह्याच्यामध्ये ना दोन प्रकारची याची उत्तरं येऊ शकतात. एक भाग असा येतो की बघा की म्हणजे की आज astrology प्रत्येक वेळेला किंवा जिथपासून म्हणजे की मी ही प्रचार धुरा हातामध्ये घेतली आहे त्याच्यामध्ये आम्ही आवर्जून सांगतो की तुम्ही विवाह करत असताना ना तुमची जन्मपत्रिका बघा, म्हणजे कुंडली मॅचमेकिंग बघा, तुम्ही मॅच करूनच तुम्ही विवाह करा, म्हणजे की त्याच्यावर पूर्णपणे आपण जोर देतो. आणि अनेक उत्तम कार्यक्रमामध्ये अनेक उत्तम ठिकाणी मी ही गोष्ट खूप जबाबदारीने विधान केलेलं आहे की नाही, कुंडली बघणं खरोखरी खूप आवश्यक आहे म्हणजे, आणि त्याबाबतची तशी कारणं आहेत. म्हणजे आता याच्यामध्ये म्हणजे लग्नाची जर आपण सुरुवात बघितली तर कन्यादान त्याच्यामध्ये महत्त्वाचा विधी येतो आणि कन्यादानामध्ये मुलीचे जे वडील असतात तर तो श्लोक आहे तो इतका सुंदर श्लोक आहे की मम कन्या प्रजा उत्पादनार्थ, म्हणजे ती मुलगी ज्यावेळेला मी तुला देतोय तर या त्यामध्ये तुम्ही ह्या मुलींनी आणि तुम्ही दोघांनी एकत्र येऊन तुम्ही एक चांगला मानव निर्माण करा, तुम्ही एक चांगला मनुष्य निर्माण करा जो बुद्धिवान असेल आणि तो या संपूर्ण म्हणजे की या पृथ्वीचा विकास करेल, तो आपल्या समाजाचा विकास करेल, तो आपल्या संपूर्ण मानवतेला पूर्णपणे लाभदायक असेल, असा पुत्र तुम्ही निर्माण करा. मग असा पुत्र निर्माण करत असताना तो गतिमंद आणि मतिमंद झाला तर तो कुणाच्याच कामाचा राहणार नाही, म्हणजे की त्याच्या स्वतःच्याही कामाचा राहणार नाही आणि मग क्षेत्राच्या देशाच्या तर सोडा कुणाच्याच तो कामाचा राहणार नाही, तो गतिमंद किंवा मतिमंद असेल तर. मग अशा वेळेला असा पुत्र निर्माण होण्याचं कारण सुद्धा तुमच्या पत्रिकेमध्ये असतं. म्हणजे की जर तुम्ही लग्न करत असताना तुम्ही पत्रिका जर चांगल्या ज्योतिषाला दाखवली असेल तर ज्योतिषी सांगतो की तुमचे गुण जुळत आहेत पण तुम्ही हे करू नका, म्हणजे तुमचा योनी मैत्री दोष येतोय किंवा तुमचा योनी शत्रू दोष येतोय, याच्यामध्ये काय होऊ शकतं तर तुम्हाला अशा प्रकारची संतती निर्माण होऊ शकते, तुम्हाला संतती होईल पण ती मतिमंद असेल किंवा गतिमंद असेल. मग याच्यामध्ये दुसरा आणखीन एक प्रकार असा येतो की काही काही घराण्याला श्रापच असतात, म्हणजे की त्या घराण्यामध्ये मूल तर जन्माला येतं म्हणजे संतती तर होते परंतु ती संतती एक तर मतिमंद होते किंवा गतिमंद होते. त्याच्यामध्ये सुद्धा असा श्राप असतो की पहिलं मूल जे होतं ते पहिलं मूल प्रत्येकाचं मतिमंद आहे किंवा गतिमंद आहे, म्हणजे प्रत्येक पिढीमध्ये जन्माला आलेलं पहिलं मूल जे आहे ते पहिलं मूल मतिमंद आहे, गतिमंद आहे आणि मग त्याच्यानंतर दुसरं मूल झालं आहे ते व्यवस्थित आहे, ते बुद्धिवान आहे, म्हणजे की ते प्रगती करते. म्हणजे अशा अनेक कुटुंबांचा मी अभ्यास केला आहे आणि अनेक कुटुंबामध्ये मी बघितलं आहे. आणि मग ही गोष्ट होत असेल तर या गोष्टीला सर्वात पहिले म्हणजे की आता ही समस्या आहे ही दोन्ही प्रकारे समस्या सांगितली की ह्या दोन कारणामुळे होऊ शकते की तुमची कुंडली मिसमॅच म्हणजे की तुम्ही त्यावेळेला मॅच केलेली नसेल, त्याबाबतचं कुठलं तुम्ही मार्गदर्शन घेतलं नसेल किंवा तशा प्रकारे विचार केला गेला नसेल. आणि दुसरं कारण आहे की खरोखरी तुमच्या वंशपरंपरागत असा काही श्राप तुमच्या पाठीमागे आहे, असा काही दोष तुमच्या कुटुंबामध्ये आहे की ज्याच्यामुळे तुमच्या ह्याच्यामध्ये मतिमंद किंवा गतिमंद मुलगा जन्माला येतो. आता याच्यावरती उपाय काय, तर उपाय म्हणजे की सर्वात पहिले की तुम्ही याच्यापुढे जे काही तुमच्या कुळामध्ये विवाह होणार आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही पत्रिका बघूनच विवाह करा. कुंडलीमध्ये एक योनी हा भाग येतो आणि नाडी हा भाग येतो, या दोन्ही गोष्टी प्रचंड इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे या जर दोन्ही गोष्टी तुमच्या कुंडलीमध्ये जर ॲक्युरेट मॅचिंग असतील किंवा त्याप्रमाणे पूर्णपणे त्याच्यामध्ये कुठला दोष नसेल किंवा कुठल्याही प्रकारचा दोष त्याच्यामध्ये येत नसेल, मग योनी शत्रुदोष असेल, योनी मैत्री दोष असेल, तर निर्विवाद तुम्हाला खूप चांगली संतती म्हणजे की तुम्हाला जन्माला घालता येते. जी संतती जन्माला घालाल त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नसेल, ती पूर्णपणे बुद्धीने युक्त असेल आणि मतिमंद किंवा गतिमंद ती नसेल. आणि समजा पिढीजात असा कुठला दोष तुमच्या ह्याच्यामध्ये असेल तर तो दोष जाण्याकरता पंचयाग हे विधान आहे की पंचयाग तुम्ही करावे अगोदर. त्याच्यानंतर गर्भधारणा म्हणून विधी येतो प्रॉपरली की विवाह करून झाल्यानंतर त्या दाम्पत्याच्या हातून पंचयाग करावे की जेवढं पुण्य त्यांच्याकडे जन्माला पुण्य त्यांच्याकडे असेल की जे मूल ते जन्माला घालतील त्याच्या प्रकारे असा पिढीतला किंवा वंशातला कुठला दोष असेल तर तो दोष त्या मुलाला लागणार नाही. ते मूल चांगलं मतिमंद किंवा गतिमंद जन्माला येणार नाही, तर ते बुद्धिमान जन्माला येईल. दुसरं तुमच्या हातामध्ये असं आहे की आपली संस्कृती खूप सुंदर आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीचं म्हणजे की काय करायच्या अगोदर तुम्ही कुठल्या प्रकारची पूजा करायला पाहिजे हे सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये आवर्जून गर्भाधारणा संस्कार आहे. म्हणजे तर गर्भाधान हा जो संस्कार आहे तो तो गर्भाधान संस्कार तुम्ही शंभर टक्के अगोदर करून गेला पाहिजे आणि मग गर्भधारणेच्या दिशेने तुम्ही पावलं टाकायला पाहिजेत. निश्चितपणे अशा प्रकारची काळजी घेतली तर वंश परंपरागत दोष असताना सुद्धा त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट म्हणजे की अशी मुलं जन्माला आलेत जी बुद्धिमान आहेत. आणि माझ्या स्वतःच्या प्रॅक्टिसमध्ये मी या गोष्टीचा अनुभव घेतला आहे आणि याच्या व्यतिरिक्त आमच्या पूर्वजांनी आतापर्यंत जे काही मार्गदर्शन त्याच्यामध्ये करून ठेवलं आहे किंवा त्यांनी ज्या ज्या प्रकारे त्याच्यावरती उपाय केलेत तसे अनेक उपायसुद्धा आपल्याला माहिती आहेत की ज्या उपायामध्ये सोपात सोपा उपाय करून किंवा जे तुम्हाला करणं शक्य आहे ते करून आपण पुढे जाऊ शकतो. पण त्याच्या अगोदर मी कळकळीची विनंती हीच करेन की तुम्हाला जर वाटत असेल की मला अगदी चांगली संतती जन्माला यावी तर तुम्ही एकच पाऊल उचला प्रगतीच्या दिशेने, ते म्हणजे की तुमची पत्रिका बघूनच तुम्ही पुढे विवाह करा किंवा तुमच्या कुळामध्ये ह्याच्या पुढे जे विवाह होणार आहेत त्याच्यामध्ये पहिली कुंडली बघा, त्यांच्या संततीच्या बाबतीत मार्गदर्शन घ्या आणि मार्गदर्शन घेतल्यानंतर मग त्यांच्या विवाहाच्या बाबतीत पुढे जा. शंभर टक्के तुमच्या घराण्यामध्ये अशा प्रकारचा कुठलाही दोषही येणार नाही किंवा अशा प्रकारची संतती तुम्हाला निर्माण होणार नाही.
तर नक्कीच अशा आणखीनही विविध विषयांवर गुरुजींना मला अनेक प्रश्न विचारायचे, तुम्हाला सुद्धा त्याची उत्तरं जाणून घ्यायची असतील, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं हे आपण जाणून घेतोय. संततीविषयी गुरुजी खरं तर आपण जाणून घेतलं. आता मला थोडा प्रश्न ना वास्तू आणि घर खरेदी या अनुषंगाने विचारायचा आहे, कारण अनेक जण सध्या वास्तू खरेदीच्या वाटेवर आहेत. तर वास्तू खरेदी करताना बऱ्याचदा व्यवहारात अडीअडचणी येतात आणि आर्थिक फसवणूक होण्याची भीती सुद्धा अनेकांच्या मनात होते आणि अनेकांची तर होतेच होते. तर नेमकं मग असं का होतं आणि उपाय काय?
उपाय काय आणि असं का होतं या दोन्हीमध्ये बघाल ना तर वास्तू हा खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे माणसाच्या आयुष्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या प्रमुख तीन गरजा आहेत आणि याच्यामध्ये निवारा बघत असताना खरोखरी पहिलं हे बघायला पाहिजे की तुमच्या नशिबात वास्तू आहे का. कित्येक जणांचं असं असतं की त्यांच्या नशिबामध्ये वास्तुयोगच नसतो, वास्तूच त्यांच्यामध्ये नसते. आणि मग अशा वेळेला ज्यावेळेला तुम्ही वास्तू बघायला जाता तर बहुतांशी वेळेला असं होतं की तुम्हाला मनासारखी वास्तूच मिळत नाही. म्हणजे कुठे आहे तो एरिया चांगला नाही, त्या एरियामध्ये म्हणजे की एखाद्या ठिकाणी वास्तू चांगली आहे पण तो एरिया चांगला नाही, अशा प्रकारच्या समस्या येतात. काही काही लोकांची तर एवढी आर्थिक फसवणूक होते की त्यांनी पैसे भरले, तो बिल्डरच पळून गेला, तो बिल्डर पळून गेला म्हणजे घर पण मिळालं नाही आणि घराचे पैसे होते ते पण गेले. काही ठिकाणी असं होतं की एजंट बरोबर होता, त्या एजंटजवळ टोकन अमाऊंट दिलेली होती, ती वीस लाख रुपये होती की तेच म्हणजे की मुद्दाम आत्तापर्यंत मुद्दल घराकरता साठवून ठेवलेली होती आणि ती सगळी तो एजंट घेऊन पळून गेला, त्याचा काही ठाव ठिकाणा नाही वगैरे, अशा अनेक फसवणुकीचे किस्से आपण ऐकतो. आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे वास्तू घेतानाच अशा अडीअडचणी निर्माण होतात का? तर वास्तूचा ज्या वेळेला योग असेल ना, जेव्हा तुमच्या नशिबामध्ये वास्तू होण्याचा योग असेल त्यावेळेला कुठल्याही प्रकारची अडचण तुमच्या वाट्याला येत नाही. म्हणजे सगळीकडे तुम्हाला फटाफट फटाफट दिशा मिळत जाते आणि फटाफट तुमची वास्तू होऊनही जाते. परंतु पहिले हे बघायला पाहिजे की तुमच्या नशिबामध्ये वास्तुयोग आहे का आणि खरोखरी तुमचा वास्तुयोग चालू आहे का. नाही जर तुमच्या नशिबामध्ये वास्तुयोग नसेल किंबहुना तुमचा वास्तुयोग चालू नसेल तर अशा प्रकारची फसवणूक होणं किंवा अशा प्रकारचे त्याच्यामध्ये अडथळे येणं हे स्वाभाविक आहे. म्हणजे तर याच्याकरता सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की वास्तुयोग जाणून बघायला पाहिजे. कधी कधी असं असतं की त्या माणसाच्या नशिबामध्ये वास्तू नसते, मग त्यांनी काय करायचं, घर घ्यावंच म्हणजे घ्यायचंच नाही का, किंवा घराकरता प्रयत्नच करायचे नाही का, वास्तूकरता काही प्रयत्नच करायचे नाही का? तर असं मुळीच नाही आहे. म्हणजे त्यावेळेला तुमच्याबरोबर म्हणजे की तुमची पत्नी असेल किंवा तुमचा मुलगा मुलगी कोणी असेल की जे अठरा वर्षाच्या पुढे आहेत म्हणजे, तर तुम्ही त्यांचं नाव कुणाचं जोडीला घेऊ शकता. म्हणजे की तुमच्या कुंडलीमध्ये हा प्रॉब्लेम आहे की तुमच्या नावावरती वास्तू नाही आहे, तुमच्या नावावर घर नाही होऊ शकत, पण त्यांच्या पत्रिकेमध्ये तर तसं नाही आहे ना, मग त्यांचं नाव आपण जोडीला घेऊ घेऊ शकतो. म्हणजे तर मग कित्येक वेळेला आम्ही असं सांगतो की बघा तुमच्या याच्यामध्ये वास्तुयोग थोडा कमजोर आहे, पण तुम्ही जर मुलीचं नाव त्याच्यामध्ये ॲड केलं किंवा मिसेसचं नाव त्याच्यामध्ये ॲड केलं तर शंभर टक्के हा वास्तुयोग तुमचा जुळून येईल. आणि मग खरोखरी असं कित्येक वेळा झालेलं आहे की एखाद्या माणसाने वास्तू करता तर त्याच्या नावाने प्रयत्न करत होता, त्याला एकही घर मिळालं नाही. आणि ज्यावेळेला आपण पत्नी आणि दोघांच्या नावावरती घर घ्यायचं आहे त्याच्या वेळेला अगदी बोल बोलता त्यांना रिसेलमध्ये चांगली प्रॉपर्टी मिळाली, त्याचं रजिस्ट्रेशनही झालं आणि ते राहायलाही गेले आणि ते खूप आनंदात आहेत. म्हणजे की थोडक्यामध्ये याचं सोल्युशन बघत असताना की असं का होतं, मध्ये पहिला हा विषय आहे की तुम्हाला वास्तुयोग आहे का, आणि जर तुम्हाला वास्तुयोग आहे तर शंभर टक्के तो कधी आहे या दोनच गोष्टी जाणून घ्यायला पाहिजेत. आणि ज्या वेळेला वास्तुयोग असेल त्यावेळेला तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला मनासारखं घर भेटेल, तुमची कुठेही आर्थिक फसवणूक होणार नाही, तुम्हाला अर्थसहाय्य चांगलं लाभेल आणि तुमच्या मनासारखं घर तुम्हाला घेता पण येईल, तुम्हाला हवं तसं इंटेरियरही करता येईल आणि खूप आनंदामध्ये त्याच्यामध्ये राहता येईल.
नक्कीच, पण वास्तू कुठली घेण्याच्या आधी यामागचे खरं तर हे उपाय खरं जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आता आर्थिक परिस्थिती अनेकांची खूप उत्तम असते, म्हणजे सगळं काही घरात छान असतं, व्यवस्थित असतं, तरी कंजूसपणा मात्र काही जात नाही. म्हणजे जो पैसा आहे तो काही अनेकांना उपभोगता येत नाही ना, घरच्यांसाठी काही घेणं होतं. तर बऱ्याचदा अशा व्यक्तीचा घरच्यांना सुद्धा त्रासच होत असतो. पण मग असं नेमकं का होतं बरं एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत? पैसा असून माणूस कंजूस का असतो आणि मग याच्यावर उपाय सुद्धा काही आहेत का?
काही लोक आहेत ना मॅडम, ही जन्मजात म्हणजे की कर्मदरिद्रीच असतात, म्हणजे त्यांना नशिबाने पैसा प्राप्त झालेला असतो, म्हणजे व्यापार व्यवसाय उद्योगाच्या निमित्ताने किंवा त्यांच्या पूर्वजांनी ठेवलेल्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीनुसार त्याच्याने खूप ते धनवान असतात, परंतु त्यांच्या अंगी इतका चिकटपणा असतो, इतका कंजूसपणा असतो ना की ते कुठल्याही गोष्टीमध्ये खर्च करत नाही. आता खर्च करत नाही हा त्याच्या कंजूसपणाचा खरा इफेक्ट जर कुणावर होतो तर त्याच्या फॅमिलीवरती होतो, त्याच्या मुलावरती, मुलीवरती, त्याच्या प-, पत्नीवरती. म्हणजे त्याचं कुटुंब आहे ना, ते कुटुंब कायम दुःखामध्ये राहतं की अरे या माणसाबरोबर राहिलोय ना, आम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये एन्जॉय करतायत ना, हा काय एन्जॉय करत ना आम्हाला पैसे देत, म्हणजे आणि या समस्येमध्ये सगळेजण अडकले असतात. आता याला कर्मदोषाने हा बाधित आहे की याचं कर्मच असं आहे, त्यामुळे तो तर काय विचारायला येणार नाही की माझा कंजूसपणा जावा म्हणून मला काहीतरी उपाय सांगा. मग अशा वेळेला त्याच्या फॅमिलीमधलीच लोकं येतात आणि मग ती सांगतात अहो पण असा उपाय सांगा गुरुजी, हा माणूस एकही रुपया खर्च करणार नाही, त्यामुळे तुम्ही कुठली यंत्र सांगितलं आम्ही घेऊ शकत नाही, तुम्ही कुठलं रत्न सांगितलं तर ते घेऊ शकत नाही, तुम्ही एखादा याग सांगितला ना तरी हा माणूस पैसे देणार नाही, मग त्याच्याकरता एक रुपया पण आम्ही खर्च करू शकत नाही. आता आम्हाला सांगा की याच्याबद्दल आम्ही कसं म्हणजे की सोडवणूक करू. आणि मला वाटतं की म्हणजे ही समस्यासुद्धा बऱ्यापैकी म्हणजे पॉप्युलर आहे, बऱ्याच जणांच्या घरामध्ये अशा प्रकारची समस्या येते. तर याच्यावरती खूप सोपा उपाय astrology सांगतं, म्हणजे की astrology असं म्हणतं की ज्यावेळेला पिंपळाच्या झाडाखाली म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली हा दरिद्रतेचा कायम वास असतो, म्हणजे की दरिद्रता पनवती ही कायम पिंपळाच्या झाडाखाली राहत असते. म्हणून म्हणतात की पिंपळाच्या छायेमध्ये कधी घर बांधायचं नाही किंवा पिंपळाच्या छायेमध्ये कधी व्यवसाय करायचा नाही. तर पिंपळाला दररोज म्हणजे की काळे तीळ आणि गूळ मिश्रित जल जर तुम्ही रेग्युलर पिंपळाला अर्पण केलं आणि अठ्ठेचाळीस दिवस न चुकता हा जर उपक्रम तुम्ही चालू ठेवला की दररोज सकाळी एक पेलाभर किंवा लोटीभर तुम्ही जल घेतलं की जे गूळ आणि काळे तीळ मिश्रित आहे आणि ते जर पिंपळाला अर्पण केलं म्हणजे की सात प्रदक्षिणा मारून, तर त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस दिवसामध्ये निश्चितपणे तुमच्या घरामध्ये अशी काही ना काही घटना घडेल की त्याच्याने हा कंजूस माणसाचा स्वभाव तरी एकतर बदलेल, त्याचा कंजूसपणा तरी तो सोडून देईल, नाही तर असं काही ना काही मार्ग निघेल की ज्याच्याने फिक्स तो महिन्याला तुम्हाला पैसे देईल की ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी फुलफिलमेंट होत आहेत, म्हणजे की त्याच्यामध्ये निदान घरचे तरी लोकं पूर्णपणे त्या प्रयत्नांनी किंवा या उपायांनी ते त्यांचा एन्जॉय करू शकतील. हे तर कर्मदरिद्री आहेत किंवा हे कंजूस आहेत त्यामुळे त्यांचा भाग जाऊ दे, परंतु त्यांच्या हातून जेवढं धन तुम्हाला मिळालं पाहिजे, तुमच्या आयुष्यामध्ये जेवढी धनाची उन्नती व्हायला पाहिजे तेवढी तर या उपायाने हंड्रेड पर्सेंट होईल. म्हणजे तर हा उपाय करा. दुसरा याच्यामध्ये ना खूप चांगला उपाय येतो जो लाल किताब कुंडलीमधला टोटका आहे आणि हा टोटका आहे ना हा खूप म्हणजे की तुम्ही ऐकलाही नसेल कधी. याच्यामध्ये असं असतं की एकदम निवांत ठिकाणी की एकांत ठिकाणी तुम्ही जायचं जिथे कोणीही नाही आहे, म्हणजे मग तुम्ही जंगल किंवा नदीच्या एखाद्या किनाऱ्यावरती गेले आणि त्या ठिकाणी जाताना बरोबर बासरी घेऊन जायची. आता बासरीमध्ये दोन प्रकार येतात, पूर्ण पोकळ जी असते म्हणजे ज्याला वाजवायला तोंडसुद्धा नसतं ती बासरी, आणि दुसरं वाजवायला ज्या ठिकाणी तोंड येतं म्हणजे ते येतो तो पावा येतो. तर तुम्हाला बासरी घ्यायची जी दोन्ही बाजूनी पूर्णपणे मोकळी आहे आणि थोडीशी साखर त्याच्यामध्ये म्हणजे की एखादी पुडी बांधून बरोबर घ्यायची आणि शांत निवांत एकांत ठिकाणी ती बासरी थोडी तिरकी करून त्याच्यामध्ये ती अलगदपणे साखर ओतून त्या बासरीमध्ये ती साखर ठेवायची आणि ती बासरी एकांतामध्ये ठेवून यायची की जिथे ती कुणाच्या दृष्टीस पडणार नाही किंवा निर्जन ठिकाण आहे अशा ठिकाणी तुम्ही ती ठेवून या. ती ठेवून आल्याच्यानंतर तुम्ही बघाल तर बहात्तर तासामध्ये तुम्हाला या गोष्टीचा अनुभव येतो. तुमच्या घरामध्ये कंजूशीमधला कितीही कंजूसी माणूस असेल आणि त्याच्यामुळे जर तुमचं जीवन जगत असताना काही त्रास, काही म्हणजे की अशा प्रकारचे प्रॉब्लेम तुम्ही सहन करत असाल तर त्यांच्या कंजूसपणामध्ये पूर्णपणे फरक पडेल. तुम्हाला आवश्यक तेवढं धन तुमच्या हातामध्ये ते पूर्णपणे देतील आणि तुमचा संसार पूर्णपणे यशस्वी किंवा मजेशीर होईल.
नक्कीच, आणि मला वाटतं कुठल्याही व्यक्तीला हे उपाय नक्कीच आवडतील. आता थोडंसं ना काय म्हणतात ते कार्याविषयी, आपल्या आयुष्यात आपण अनेक कार्य करत असतो, तिकडे वळूयात की आपल्या कार्यामध्ये बऱ्याचदा अडथळे हे येतच राहतात, म्हणजे कोणतंही काम पूर्ण होत नाही, झाली तर ती अर्धवटच होतात. तर असं नेमकं का बरं होतं? मग यातनं बाहेर पडायला उपाय पण आहेत का?
कुंडलीमध्ये असं आहे ना मॅडम की आपण प्रत्येक वेळेला बघतो तर चंद्रबळ, गुरुबळ आणि रविबळ या तीन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत की या माणसाला हव्यात. परंतु ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ज्यावेळेला astrology चा पुढे आणखीन अभ्यास करताना त्यावेळेला तुम्हाला असं कळतं की बाकी सगळे ग्रह कितीही कमी प्रमाणामध्ये किंवा जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला फेवरेबल असो किंवा अपोज असो एवढा काही फरक पडत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे शनी महाराज. जे शनी महाराज तुम्हाला फेवरनी असायला पाहिजे. ज्या वेळेला शनी महाराज तुमच्या कुंडलीमध्ये फेवरनी नाहीत, ते कुठेतरी चतुर्थात आहेत, ते कुठेतरी चतुर्दश आहेत किंवा याच्या व्यतिरिक्त म्हणजे की कुठला तरी दोष तुमच्या कुंडलीमध्ये निर्माण करतायत, त्याच्या वेळेला तुम्ही किती प्रयत्न करा तुमचा काहीही प्रोग्रेस होऊ शकत नाही. म्हणजे शनी महाराज असे कुठे ना कुठे ज्ञानबाजी मेघ मारणार की तुम्ही डेव्हलपमेंट करू शकत नाही. मग ही जी समस्या असते की कामामध्ये सदैव अडथळे, म्हणजे कुठलंही काम म्हणजे हातामध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये अडथळे अडथळे अडथळे, ते अडथळ्यांची शर्यत करतच माणूस पुढे जात असतो आणि त्याच्यामध्ये क्वचित एखादं काम त्याचं होतं, पण जे काम होतं ना ते ऐंशी टक्के पूर्ण होईल, सत्तर टक्के पूर्ण होईल, बाकी तीस टक्के वीस टक्के जे त्याचं काम बाकी राहील ते काम पूर्ण व्हायचा विषयच नाही. म्हणजे एखादं काम पूर्ण झालं ते अपूर्ण झालं म्हणून म्हणायचं की ते पूर्ण झालं, बाबा सत्तर टक्के ते पूर्ण झालं ते भले अपूर्ण आहे पण ते बाबा सत्तर टक्के का होईना झालं म्हणजे असं म्हणायची वेळ येते. त्यावेळेला निश्चितपणे तुमच्या पत्रिकेमध्ये शनी महाराजांचे काही ना काही कुयोग, शनी महाराजांचा काही ना काही दोष किंवा पत्रिकेमधलं त्यांचं स्थान जे आहे ते पूर्णपणे त्रासदायक असतं. आणि याच्यावरती सर्वात सोपा उपाय म्हणजे की कलियुगामध्ये करली जाणारी सर्वात शनीची सोपी साधना ती म्हणजे शनी महाराजांचा शनियाग. तुम्ही सगळेजण शनियागाचा लाभ घेऊ शकता. या शनियागामध्ये शनी महाराजांचा प्रवज्जा दोष होत असेल, विषकन्या योग होत असेल, अमावस्याला तुमचा जन्म झाल्याचा दोष होत असेल, राहू आणि केतूच्या रिलेटेड अजून कुठले दोष होत असतील आणि याच्या व्यतिरिक्त शनी महाराजांच्या याच्यामधली महादशा तुमची चालू असेल, छोटी पनोती चालू असेल, साडेसती चालू असेल, अशा कुठल्याही मार्गाने शनी महाराजांची पीडा जर तुमच्या डोक्यावरती असेल तर हंड्रेड पर्सेंट या शनियागाने तुम्ही पूर्णपणे क्लिअर होऊन जाता. हा शनियाग तुमचा झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारची समस्या संपून जातेच, पण तुमचं आयुष्य खूप यशस्वीसुद्धा होतं. आत्ता अठरा मेला शनियाग आहे. कर्जतला शनी मंदिरला खूप छान आपण शनियाग करतो आणि पूर्णपणे विधिवत करतो. तुमच्या आयुष्यामध्ये खरोखरी अशा समस्या येत असेल तर अशा अडथळ्यांची शरत करत बसू नका, कारण वेळ अनमोल आहे आणि आपल्याला वेळ जर मिळाला तर निश्चितपणे त्या वेळेचा आपण आणखीन लाभ करू शकतो, आपलं आयुष्य पूर्णपणे यशस्वी करू शकतो, आपलं यश हे दैदिप्यमान करू शकतो. तर अठरा मेला प्रत्येकाने येऊन शनियागामध्ये तिथे समर्पित व्हा.
शनियाग अवश्य करा की जेणेकरून ते अडथळे निघून जातील, आयुष्यातली सगळी कामं पूर्ण होतील आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती वेळेत पूर्ण होतील.
अगदी खरंच खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं. खरंच आपल्या प्रेक्षकांना मला सांगायचं, तुम्ही सुद्धा गुरुजींना दादर आणि पनवेल या त्यांच्या दोन्ही सेंटरवर जाऊन भेटू शकता. पुण्यात सुद्धा गुरुजी आहेत. मे महिन्याची तारीख पुन्हा एकदा लिहून घ्या, बारा, तेरा, चौदा मे या तीन दिवशी गुरुजी पुण्यात आहेत. खरंच गुरुजी इथे आलात, मनापासून धन्यवाद.
साईनाथ आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.